महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जपणारे आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक या दिवशी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करतात ठिकठिकाणी थीक ढोल ताशांच्या गजरात महाराजांची मिरवणूक काढली जाते तसेच महाराजांच्या गडकिल्ल्यावर जाऊन कोणी स्वच्छता करतात तर कोणी आनंद उत्सव साजरा करतात इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती आणि महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी कल्याण पश्चिम राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्यातर्फे शिवजयंती साजरी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कल्याण डोंबिवलीत विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने भव्य बाईक रॅली काढण्यात आली राष्ट्रवादीचे कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या नेतृत्वात रामदासवाडी परिसरातून बाईक रॅलीची सुरुवात झाली पुढे सिंदीगेट इंदिरानगर बिर्ला कॉलेज खडकपडा चौक मार्गे दुर्गाडी किल्ल्यावर बाईक रॅलीची सांगता झाली तसेच सगळ्यांनी किल्ल्यावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले या बाईक रॅलीत भगवान दाजी नंदिनी जाधव लक्ष्मी कांबळे श्याम फुलारे राजेश पाटील भूषण भानुशाली काव्य जाधव पूजा भोसले रमा नायर दिव्या नायर शकील बागवान चेतन तेजी बापू कापुरे हरीश भोईर राजन पवार संध्या साठे कांचन साठे रीता फर्नांडीस कविता जाधव सुनीता मोरे सुजाता आर्य संगीता मोरे विभावरी विचारे सुवर्णा भालेराव आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते तसेच तेथे जमलेल्या तमाम शिवभक्तांनी आनंद व्यक्त करताना सांगितले की आज महाराष्ट्राचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही प्रमाणे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय जाधव साहेब यांच्या तर्फे बाईक रॅली काढण्यात आली आहे या बाईक रॅलीमध्ये तरुणांनी आणि महिलांनी सहभाग घेऊन एक आनंदी वातावरण तयार करून आम्ही दुर्गाडी मातेचे आम्ही दर्शन घेतले आहे दुर्गाडी येथून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाऊन छत्रपतींचे दर्शन घेणार आहोत आणि खरंच ही जी प्रेरणा महाराजांची आहे ती उदय जाधव यांनी चांगल्या प्रकारे दरवर्षी एक छान सोहळा आमच्या कल्याण पश्चिम मध्ये साजरा करतो आणि असेच सगळ्या तरुणांनी व महिलांनी या बाईक रॅलीमध्ये सहभागी होऊन आनंद व्यक्त करावा

आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय जाधव साहेब यांच्यातर्फे बाईक रॅली काढण्यात आलेले आहे या बाईक रॅलीमध्ये तरुणांनी महिलांनी सहभाग घेऊन एक आनंद असं वातावरण निर्मित करून आम्ही दुर्गाडी मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथून आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाऊन महाराजांचे दर्शन घेणार आहे आणि खरंच ही जी प्रेरणा महाराजांची आहे ती उदय जाधवनी चांगल्या प्रकारे दरवर्षी एक छान सोहळा आमच्या कल्याण पश्चिमतर्फे करण्यात येत असतो आणि असाच सगळ्या तरुणांनी महिलांनी या बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हावा आणि आपला आनंद व्यक्त करावा विनम्र विनंती जय भवानी जय शिवाजी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि दरवर्षीप्रमाणे माननीय उदयजी जाधव साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दरवर्षीप्रमाणे साजरी करतात आणि प्रत्येकजण या रॅलीमध्ये उत्साहानेच समाविष्ट असतो आणि खूप उत्साहाने सगळे लोक साजरी करतात आणि आपण हे केली पाहिजे हा सर्वात चांगला विचार ते दरवर्षी मांडत असतात आणि आम्ही सगळेजण आनंदाने सहभागी होतो आणि शिवाजी महाराजांच्या कृपेने त्यांचं पुढेही अशीच प्रकारे रॅली चालू येते आणि शिवजयंती अशीच प्रमाणे साजरी करतात धन्यवाद ओके okay. डोळ्याला न दिसणार इतकी अखंड प्रजा आणि या अखंड प्रजेचा एकच जाणता राजा तो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज आणि आज उदय आपले मान्य उदय जाधव आणि त्यांच्या पत्नी नंदिनी जाधव यांच्या तर्फे आज जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आहे करण्यात आली आहे ती उत्साहाने करण्यात आली आहे आणि आज आम्ही बाईक रॅलीमध्ये सगळे सहभागी झालो आहोत दुर्गाडी देवीचं दर्शन करून आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जाऊन त्यांना मानवंदना करणार आहोत धन्यवाद तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आयकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद